खमंग रेसिपी घेऊन मी अश्विनी तुमच्या समोर हजर झालेली आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. चला तर मग रेसिपी सुरू करूया झटपट. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे पटापट. वांग्याचं भरीत म्हणजे मराठी स्वयंपाकघरातील एक सुगंधी, रुचकर आणि मन भरून तृप्त करणारा पदार्थ. कोळशावर किंवा गॅसवर थेट भाजलेलं वांग, त्याची काळसर झालेली साल, आतल्या गरात मुरलेला धुरकट सुगंध आणि मऊसर कुस्करलं की तयार होणारी ती मखमली पोत. त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकला, ताजी ताजी खमंग फोडणी दिली आणि कोथिंबीरचा सुगंध त्यात मिसळला की जणू एका साध्या पदार्थाला त्याची स्वतःची ओळख देतं. गरमागरम भरीत जेव्हा थालीपीठ, भाकरी किंवा पोळीबरोबर वाढलं जातं तेव्हा पहिला घास तोंडात विरघळताच खमंग धुरकट चव, मसाल्याचा सुगंध आणि मऊ पोत जिभेवर जणू एक सौम्य घरगुती संगीत निर्माण करतो. वांग्याचं भरीत म्हणजे केवळ एक पदार्थ नाही, मराठी घरगुती साधेपणाची चव घेऊन येणारा एक आनंददायी पाककलेचा अनुभव आहे. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी मी एक वांग घेतलेलं आहे, मोठं घेतलेलं आहे. हिरवं वांग आहे हे, याची चव खूप छान असते म्हणून मी हिरवंच वांग घेते. मधून कट करायचं आहे आणि वांग किडकं आहे की नाही ते बघायचं आहे आपल्याला. लसणाच्या चार ते पाच पाकळ्या सोलून मी या वांग्यामध्ये भरलेल्या आहेत. यानंतर आपण मिरची भरणार आहोत. मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, कमी तिखट मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्याही आपण तुकडे करून या वांग्यामध्ये भरणार आहोत. लसूण भरून झालेला आहे, आता मिरची भरूया. आपण जेव्हा वांग भाजायला ठेवणार आहोत तर वांग्याबरोबरच हा लसूण आणि मिरची सुद्धा भाजली जाणार आहे आणि याची चव अगदी खमंग होणार आहे. भाजलेल्या लसणाची आणि मिरचीची अगदी सुंदर चव या वांग्याच्या भरीतला लागणार आहे, म्हणून आपण वांग्यामध्ये लसूण आणि मिरची भरलेली आहे. आता आपण या वांग्याला तेल लावून घेऊया. पूर्ण वांग्याला आपण तेल चोळून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे काय होतं, वांग पटकन भाजलं जातं, त्याचबरोबर त्याचं सालही पटकन निघतं. वांग्याला सगळीकडून तेल लावून झाल्यानंतर मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवून वांग भाजायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची नाही. बऱ्याच जणांना काय वाटतं की गॅसची फ्लेम कमी ठेवून आपण वांग भाजायचं असतं, पण तसं नाहीये. गॅसची फ्लेम कमी ठेवून तुम्ही वांग भाजलं तर आतपर्यंत गरम वाफ जात नाही आणि त्याच्यामुळे आतलं वांग शिजत नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्याच्यावरती वांग भाजायचं, म्हणजे आतपर्यंत गरम वाफ जाते आणि आतपर्यंत वांग अगदी चांगलं शिजतं. आणि वांग एकसारखं भाजण्यासाठी आहे ना ते सारखं हलवायला लागतं, इकडून तिकडून गोल फिरवत फिरवत आपल्याला हे वांग भाजायचं आहे. वांग भाजून झाल्यावर आपण चाकू त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि बघायचं आहे. चाकू पूर्णपणे सहज आत गेलेला आहे, म्हणजे वांग चांगलं भाजलेलं आहे, ते आपण काढून घेतलेलं आहे. आता याचा साल काढून घेऊया आणि आपण वांग्याला तेल चोळल्यामुळे साल बघा किती पटपट निघतं आहे. वांग निघत नाहीये, त्याचं फक्त सालच निघतं आहे, कारण आपण त्याला तेल लावलं होतं म्हणून. काही काहींना खरपूस चव आवडते म्हणून ते वांग्याचं साल सुद्धा ठेवतात, काढत नाहीत. हे खरपूस वांग्याचं सालही भरीतमध्ये मिक्स करतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते सालही ठेवू शकता. मी इथे साल काढून टाकलेलं आहे आणि आता हे वांग एका बाउलमध्ये घेतलेलं आहे आणि आता हे मॅश करून घेणार आहे.
वांग्याचं भरीत करताना आहे ना वांग अगदी चांगलं भाजून घ्यायचं, ते अगदी चांगलं मॅश झालं पाहिजे तरच भरीत छान लागतं खायला. वांग कच्चं ठेवायचं नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता वांग आपण चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जिरी, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊया. यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे याच्यामध्ये. एका मोठ्या वांग्यासाठी मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे, तो तेलामध्ये चांगला परतून घेऊया. कांदा जाळायचा नाहीये जास्त, बदामी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि नंतर टोमॅटो टाकायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो टाका, नाहीतर नाही टाकला तरीही चालेल. मी एक छोट्या साईजचा टोमॅटो बारीक कट करून तेलामध्ये टाकलेला आहे आणि तो छान परतून घेतलेला आहे. लसूण आणि मिरची आपण वांग्यामध्ये भाजलेला आहे, त्याच्यामुळे ते नाही टाकलेलं. आता थोडीशी हळद टाकली आहे, जिरी पावडर टाकूया थोडीशी, धने पावडरही टाकायची आहे थोडीशी आणि त्यानंतर लाल मिरची पावडर टाकूया. थोडासा घरगुती लाल तिखट मसालाही मी टाकणार आहे याच्यामध्ये. हे सर्व कोरडे मसाले चांगले परतून घेऊया. तुम्ही जर मिरची आणि लसूण वांग्यामध्ये भाजलं नाही तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. ते साहित्य आपण फोडणीमध्ये वापरलं तरीही चालतं. सगळी फोडणी छान परतून झाल्यानंतर आता मी बारीक केलेलं वांग याच्यामध्ये टाकणार आहे. आता जास्त वेळ नाही लागत, फक्त आपल्याला छानसं मिक्स करायचं आहे की वांग्याचं भरीत तयार. चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आता आपण सर्व साहित्य छानसं मिक्स करूया. चांगलं पाच ते सहा मिनिटे आपण या मसाल्यामध्ये वांग चांगलं परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी एकजीव झालेला आहे वांग आणि मसाला. आता याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर कांद्याची पातही टाका, अगदी छान लागते. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि कोथिंबीर टाकते आहे वरून. कोथिंबीर वांग्याच्या भरीतमध्ये छानशी मिक्स करूया. आता वांग्याचं भरीत हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे आणि अगदी खमंग सुगंध येतो आहे. हे वांग्याचं भरीत तुम्ही चपाती बरोबर खा किंवा भाकरी बरोबर खा, कशाबरोबरही खा, अगदी भन्नाटच लागते. मला वांग्याचं भरीत भाकरी बरोबर खायला आवडतं, तेही बाजरीची भाकरी असेल ना तर आहा इतकं चविष्ट लागतं ना, अगदी गावाकडची आठवण येते, इतकं छान लागतं बाजरीची भाकरी आणि भरीत. आता आपण वांग्याचं भरीत सर्व करूया आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वांग्याचं भरीत नक्की बनवा. इतकं चविष्ट होतं ना, मी खरंच सांगते, तुम्ही बनवून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजची आपली वांग्याच्या भरीतची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुलच विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी साधी सोपी गावाकडची वांग्याच्या भरीतची रेसिपी मिळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.